ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. महात्मा फुले चौक मित्र मंडळ ठरला आकर्षक. मिरजेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती पाहण्यासाठी पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकातून हजारोंच्या संख्येने भीम अनुयायी उपस्थित होते. यामध्ये दरवर्षी मिरजेचे लक्ष लागून राहिलेल्या महात्मा फुले चौक मित्र मंडळाकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले असते. यावर्षी देखील महात्मा फुले चौक मित्र मंडळाने गोल्डन डे चे बाबासाहेब आंबेडकर यांच्या दुर्मिळ फोटोचे डेकोरेशन केलं होतं. हे डेकोरेशन प्रमुख आकर्षण ठरलं होतं.
दरम्यान महात्मा फुले चौकाने प्रथमतः लोकनेते पॅन्थर विवेकरावजी कांबळे साहेब यांना श्रद्धांजली अर्पण करून मिरवणुकीची सुरुवात केली. यावेळी महात्मा फुले चौक मित्रमंडळाच्या मिरवणुकीचा शुभारंभ भाजपाचे युवा नेते सुशांत खाडे आणि आरपीआय युवक जिल्हा अध्यक्ष श्वेतपद्म कांबळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून झाली. दरवर्षीप्रमाणे यावेळी देखील महात्मा फुले चौक मित्रमंडळ सर्वांसाठी आकर्षक ठरला. यावेळी मंडळाचे सर्वेसर्वा नितीन कांबळे, अध्यक्ष निखिल कोलप, उपाध्यक्ष उमेश कांबळे, खजिनदार आदी माने, कार्याध्यक्ष प्रशांत उर्फ गंड्या कांबळे, सेक्रेटरी शुभम उर्फ पोप्या कांबळे, सल्लागार समिती अध्यक्ष पृथ्वीराज रांजणे, सल्लागार समिती उपाध्यक्ष कुणाल कांबळे, अतुल कांबळे, राहुल कोळी, राहुल कांबळे, सुमित कांबळे, कुशल कांबळे, प्रितेश कांबळे, रितेश कांबळे, नितेश दोडमणी, हर्षद कांबळे, अमित जयस्वाल, शुभम कांबळे, अमर कोळी, आराध्य कारंडे, अनिरुद्ध कारंडे, महेश कांबळे, जुबेर शेख, डॉक्टर रोहित कांबळे हे कार्यकर्ते मिरवणुकीत सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.